सगळ्यात विलोभनीय आविष्कार काय आहे तर तो मनुष्य आहे. कारण मनुष्याने संपूर्ण सृष्टीला निर्माण केलं, सृष्टीला एक सौंदर्याचा आकार दिला. हा मनुष्य कसा निर्माण झाला, मनुष्य कसा असतो, हे सगळं आपल्याला मानव वंशशास्त्रामध्ये आणि समाजशास्त्रामध्ये कळून येतं. मनुष्य फक्त हात, पाय, चेहरा, बुद्धी म्हणजे माणूस आहे का? त्याला मानव म्हटलं जातं का? मग मनुष्याची नेमकी काय व्याख्या आहे? समाजात वावरताना मनुष्य कसा असला पाहिजे? आणि म्हणून आमच्या क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले या मनुष्याची आपल्या कवितेतून व्याख्या करतात, तयास मानव म्हणावे का? नमस्कार मित्रांनो, मी अक्षय घोरपडे माझ्या अ-अक्षयचा या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत करतो. दिनांक 3 जानेवारी हा आपल्या क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांची जयंती म्हणून आपण साजरी करत असतो. क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले या आधुनिक भारताच्या शिल्पकार म्हणून ओळखल्या जातात. महात्मा फुले यांच्या सहचारिणी असणाऱ्या सावित्रीबाईंनी महात्मा फुलेंच्या खांद्याला खांदा लावून समाज प्रबोधनाचं, स्त्री शिक्षणाचं फार महत्वाचं आणि मोलाचं काम केलं. ज्या काळामध्ये स्त्रियांना शिक्षण घेणं हे समाजाला मान्य नव्हतं, अशा काळात त्या शाळेच्या मुख्याध्यापक पदापर्यंत पोहोचल्या आणि त्यांनी स्त्री शिक्षणाचा जागर घडवला. अशा आमच्या सावित्रीबाई फुले त्यांची एक कवितेमध्ये मानव कसा असतो, मनुष्याने कसे असायला हवे, समाजात वावरताना मानवाचं वर्तन कसं असायला हवं, या संदर्भात एक अतिशय महत्वाची कविता लिहिलेली आहे, तयास मानव म्हणावे का. तर आजच्या या माझ्या चॅनलच्या व्हिडिओमध्ये मी आपल्या समोर तयास मानव म्हणावे का ही सावित्रीबाई फुले यांची कविता आपल्या समोर पेश करतो. कवितेचं शीर्षक आहे तयास मानव म्हणावे का. तयास मानव म्हणावे का. ज्ञान नाही विद्या नाही, ज्ञान नाही विद्या नाही, ते घेण्याची गोडी नाही, बुद्धी असून चालत नाही, तयास मानव म्हणावे का. ज्ञान नाही विद्या नाही, ते घेण्याची गोडी नाही, बुद्धी असून चालत नाही, तयास मानव म्हणावे का. देरे हरी पलंगी काही, देरे हरी पलंगी काही, पशुही ऐसे बोलत नाही, विचार ना आचार काही, तयास मानव म्हणावे का. पोरे घरात कमी नाही, पोरे घरात कमी नाही, तयांच्या खाण्यासाठीही ना करीतो उद्योग काही, तयास मानव म्हणावे का.
सहानुभूती मिळत नाही, सहानुभूती मिळत नाही, मदत न मिळे कोणाचीही, पर्वा न करी कशाचीही, तयास मानव म्हणावे का? दुसऱ्यास मदत नाही, दुसऱ्यास मदत नाही, सेवा त्याग दया माया ही जयापाशी सद्गुण नाही, तयास मानव म्हणावे का? ज्योतिष रमल सामुद्रिकही, ज्योतिष रमल सामुद्रिकही, स्वर्ग नरकाच्या कल्पनाही, पशुत नाही त्यातो पाही, तयास मानव म्हणावे का? बाईल काम करीत राही, बाईल काम करीत राही, ऐतोबा हा खात राही, पशु पक्षात ऐसे नाही, तयास मानव म्हणावे का? पशु पक्षी माकड माणूसही, पशु पक्षी माकड माणूसही, जन्म मृत्यू सर्वांनाही, याचे ज्ञान जराही नाही, तयास मानव म्हणावे का? मित्रांनो, अतिशय साध्या सोप्या शब्दामध्ये सावित्रीबाई आपल्याला माणुसकीची व्याख्या सांगतात. माणूस कसा असायला हवा, त्याचं वर्तन कसं असायला हवं, अतिशय चांगल्या पद्धतीने त्यांनी आपल्या या कवितेमध्ये सांगितलेलं आहे. ही कविता आपल्याला आवडली असेल तर माझ्या कमेंट बॉक्समध्ये मला नक्की कळवा. या कवितेचा एक ब्लॉग सुद्धा मी केलेला आहे, त्याची लिंक मी माझ्या डिस्क्रिप्शनमध्ये देत आहे. धन्यवाद.